फोटो काढ, फोटो काढ माझा फोटो काढ आधी बा. अगं हे बघ, हे बघ, पुतळा पुतळा बघ.
पुतळा, चल चल पुतळ्याचा फोटो काढतो आधी.
कोणच का काय पुतळ्याच्या बॅकग्राऊंडला आपलं फोटो पाहिजे. असू दे असू दे, कसं असेल तसं काढ. आपला रुबाब जर राखला पाहिजे जास्ती. पुतळ्यापेक्षा भारी आला पाहिजे बघ. पुतळ्या खांद्यावर हात ठेवू काय?
हा ठेव ठेव, हा ठेव. अंगाशा लय भारी लय भारी पोज आहे.
हा
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
हा हा
हा छाती.
कोण आलं रे?
ए जरा बाजूला बाजूला बाजूला, ए बाजूला बाजूला. अरे साहेबांना जागा द्या, साहेबांना जागा द्या. साहेब साहेब या तुम्ही, या साहेब.
साहेब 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 इकडे ओळखलं काय? कार्यकर्ता तुमचा वॉर्डात काम केली मी.
हो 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 हो.
नाही म्हणजे आज कोणाची काही जयंती वगैरे आहे का नाही? हार घाला आहे म्हणून विचारलं.
नाही म्हणजे ते कार्यक्रमात होतो म्हणून तिकडनं तिकडं आलो.
नाही, पुतळा कोणाचा आहे असं म्हणजे?
पुतळा होय तो आपला यांचं. अरे तुला माहिती आहे की असं काय करतोय?
आ
कार्यकर्ता ना तू माझा.
नाही म्हणजे कुणाचं ते सांगा साहेब.
पीए, ओ पीए, हे पुतळा कोणाला म्हणायचा?
हा हा साहेब. हा हा पुतळा म्हणजे ते ते प
साहेब साहेब सांगा की पुतळा कोणाचा?
ते तेच रे. अरे
अरे का एक उलट्या हाताची थोत्रीत बसल्यावर आठवल काय पुतळा कोणाचा त्यो?
कोण बोललं रे?
कोण कोण एक कोणाचा आवाज आहे हा? कोण बोलतंय?
अरे म्या बोलतोय म्या. ए फसणाऱ्या, अरे काय भू भू करून भुकायला आहेस? हा पन्हाळ्यावर येताय, गोंधळ घालताय, हा फोटो काढताय, पुरी बारीस निघून झुडपात जाताय, पिकनिक पॉइंट करून ठेवलाय होय रे इथं. आणि ज्याच्या पुतळ्या संगत फोटो काढतायसा आणि यो यो सकाळीचा ज्या पुतळ्याला हार घालतोय ते पुतळा कुणाचाही माहित नाही होय रे तुम्हासनी.
ते हे आम्हाला माहिती आहे.
कळली तुमची अक्कल? लय बोलू नका. आता म्या बोलणार आणि जे सांगतोय ते कान उघडं ठेवून ऐका. आणि तुम्ही आधी ऐका हो नेते, स्वार्थाच्या राजकारणात रंग बदलणाऱ्या नेत्यानो आणि त्यांच्या चमच्यानो, तुम्ही जाणून घ्या या पन्हाळ्याचा इतिहास. निष्ठा काय असती हे बी कळेल तुम्हासनी. शिवरायांचा आदर्श समोर ठेवून राज्य करताय ना बरं तुम्ही? अरे भ्रष्टाचारानं आदर्श या शब्दाला बदनाम केलंयसा तुम्ही. रोज ऐकतोय, रोज बघतोय नवीन घोटाळा. आज काय लवासा, उद्या काय तर टू जी स्पेक्ट्रम, परवा काय तर राष्ट्रकुल. यासारख्या घोटाळ्यात अडकलेल्यासनी कसली आल्या स्वामीनिष्ठा आणि कशी कळायची राज्यनिष्ठा? अरे महाराज म्हणायचं रयतेच्या भाजीच्या देठाला बी हात लावू नको, आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या विकासाच्या नावाखाली त्यांच्या जमिनी हडपताय होय रे? शिवरायासनी डोक्यावर घेण्यापेक्षा शिवरायांचा विचार डोक्यात घ्या आणि राज्यकारभार कसा चालवायचा हे आमच्या राजांच्याकडनं शिका. ऐका ऐका, ह्या पन्हाळगडच्या मातीचा आणि माझ्या शिवाजी राजांचा इतिहास ऐका. त्या वक्ताला मराठी भूमीत स्वराज्याचा अंकुर वाढत होता, जोमानं फुलत होता. आमच्या शिवाजी राजांच्या रूपानं स्वातंत्र्याचा सूर्य उगवत होता आणि आणि अचानक घात झाला. मराठ्यांचा जो परमप्रतापी केसरी पन्हाळ्यावर कोंडला गेला. सिद्धी जौहरच्या दहा हजार यवनी सेनेनं पन्हाळ्याला येडा घातला आणि आणि पुन्हा सगळीकडे अंधकार, अत्याचार आणि अन्यायाचं थैमान माजलं. कुठवर सोसायचं हे? नाही नाही, स्वातंत्र्य देवता प्रसन्न व्हायलाच हवी. आमच्या आमच्या महाराजांनी त्या येड्यातनं सुटायलाच पाहिजे. पर कसं कसं सुटायचं राज? समध्या मावळच्या दऱ्याखोऱ्यातनं ह्यो एकच प्रश्न घुमत होता, राज सुटणार कसं, कोण सोडवणार? आणि त्या येळेला राजांच्या पायावर आपली जान कुर्बान करायला आसुसलेल्या मावळ्यांपैकी म्या म्या पुढे झालो. वय म्या शिवा काशीद, नेबापूरचा न्हावी. पण महाराजांनी हात ठेवला डोईवर आणि आयुष्यात सोनं झालं. ऐका, साडेतीनशे वर्षापूर्वीचा यो धगधगता इतिहास याच कोल्हापूरच्या मातीत घडलेला. ऐका.
गंगाधर पंत, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. सारं रान कसं वाहून चालले पहा.
सह्याद्रीचा सूर्य या काळ्या यवनी ढगांनी कोंडून ठेवलाय, मग कसा प्रकाश दिसणार या वसुंधरेला?
दिसेल, जरूर प्रकाश दिसेल. या ढगांनी कितीही थैथयाट केला तरी त्यांचा नंगा नाच फक्त चार दिवसांचा. मावळचा रानवारा सुटला तर या ढगांची कोंडी फुटायला कितीसा वेळ लागणार आहे बाजी?
महाराज, या घडीला तरी ही कोंडी फुटण्याचे चिन्ह काही दिसत नाही. हा राजे आपण मग हा
गोंधळलात ना राजे? या पन्हाळगडच्या आयन्यात पडलेलं हे आमचं प्रतिबिंब, हा शिवा काशी.
खरंच ओळखलं नाही आम्ही. महाराज, आमची नजर सदैव आपल्या पायावर खिळलेली, चेहरा पाहिलाच नाही अंधारात.
<laughs> अव अशीच फसगत आता ते सिद्ध्याची बी होईल. मी स्वतः शिवाजी होऊन त्याला भिडतो. तेव्हा राज, तुम्ही विशाळगडाला कूच करा. शिवा, पण तरीही तुझ्या जीवाचं दान घेऊन आम्ही निघून जायचं, तुझं काय होईल शिवा? अहो राज, माझं काय? म्या शिवाजी नाही हे कळताच तो सिद्ध्या मला जित्ता सोडणार नाही. पण राज, मरणाचं भ्या या मराठ्याच्या जातीला कवापासून वाटायला लागलं. अहो राज, हे माझं थोर नशीब आहे. नगा हिरावून घेऊ, तुम्ही बिंदास जावा राज. आई भवानीची आण आहे तुम्हाला. अश्रू गाळत येळ नका दौडू. अहो राज, माझ्यासारख्या सामान्य जीवासाठी आपल्या डोळ्यात अश्रू आलं. राज, या एक एक थेंबासाठी एक एक मरण झेलीन मी राज. तुम्ही जावा बिनगुर. अहो राज, राज, स्वराज्याला तुमची गरज जास्त आहे, माझी नाही. जावा तुम्ही राज.
खरं आहे राज, उगवणारा सूर्य आणि वाहणारी नदी कुणासाठीही थांबत नाहीत. जगाच्या कल्याणार्थ त्यांना धावावंच लागतं. चला राज, आमच्या काळजाच्या पालखीत बसून आम्ही तुम्हाला विशाळगडी सुखरूप पोचवू. चला राज.
राज, आता आम्हाच शर्मिंदा करू नका. तुमच्यासाठी जान हाजीर आहे राज, जान हाजीर आहे. जगदंब जगदंब जगदंब.
आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. रायगडाची जगदंबा ही आज तुला आळवी, लेक सुनांची अखेरची तू आस आज माऊली. समजांना मुक्त कराया निर्दाळून खेळते. ग अंबाबाई निर्दाळून खेळते, ग अंबाबाई निर्दाळून खेळते.
हे आम्हा हे आई आता तुझाच भरवसा, मराठ देशी धर्म बुडवती राक्षस भर दिवसा. आम्हा आहे आई आता तुझाच भरवसा, मराठ देशी धर्म बुडवती राक्षस भर दिवसा. त्या बुडवाया अन तुडवाया सात हाती बळदे, त्या बुडवाया तुडवाया सात हाती बळदे. जय अंबाबाई.
इस दक्खन की तूफानी बारिश में तू नाक में दम लाकर रखा है.
कहीं इस बारिश में आपके इरादे बुझ न जाए खान साहब.
<laughs> फाजल खान, बुझती तो चिंगारियां है, ज्वालामुखी नहीं. <laughs> पानी में इतना दम नहीं कि इस करनूल के शेर की प्यास बुझा. <laughs> ये प्यास बुझेगी, ये प्यास बुझेगी, <laughs> लेकिन सिवा के खून से.
खान साहब, क्या आपको लगता है वो हाथ आएगा जिसने हमारे अब्बा जान को, अफजल खान को मिट्टी चटाई? उसे मामूली न समझे खान साहब.
तुम्हारे अब्बा जान जैसे मूर्ख नहीं है हम. <laughs>
खान साहब,
फाजल खान, गुस्सा क्यों करते हो फाजल खान? क्या आपको ऐसा नहीं लगता?
हम्म, गलती तो थी हमारे अब्बा जान की, मगर उस अतीत को दोहराने के बजाय आगे क्या करना है ये सोचिए.
<laughs> करना क्या है, बस लड़ाई जारी रखिए. नाक में दम लाओ तो मुंह अपने आप खुल जाएगा. <laughs> हुजूर, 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 सिवा पकड़ा गया. सिद्दी मसाउद शिवा को लेकर यही आ रहे हैं. भाग रहा था रात के अंधेरे में. <laughs> देखा फाजल खान, खुल गया ना मुंह. दक्खन का परिंदा भी हमारी शिकस्त से पर नहीं मार सकता. <laughs> हाँ? आइए राजा जी, आइए, तशरीफ रखिए.
शुक्रिया.
खान साहब, सल्तनत के इस दुश्मन की मेहमान नवाजी कैसी? इसका सर काट के.
रुको फाजल, शिवाजी तुम्हारे और मेरे जैसे मामूली सरदार नहीं, राजा जी है. इनका फैसला बादशाह सलामत करेंगे. हाँ, तो राजा जी, सुना है भाग रहे थे आप?
मराठे पळून जात नसतात खानसाहेब, स्वतःच्या वाटा स्वतः ठरवत असतात.
लेकिन आपकी सभी राहें और मंजिलें भी आज हमारे हाथ में है. <laughs> आपकी किस्मत की कोताही पर हमें सख्त अफसोस है.
हमारी किस्मत कोताही नहीं होती. कळेल आपल्याला, लवकरच कळेल.
हुजूर, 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 शिवा भाग गया. क्या बकते हो? ए सामने क्या तुम्हारा बाप खड़ा है? हुजूर, ये असली शिवा नहीं है. क्या?
खान साहब, मैं आपको पहले ही कहता था.
खामोश, इसका फैसला हो जाएगा. बता, बता, कौन है तू?
शिवाजी.
झूठ मत बोल.
अरे इथला प्रत्येक मावळा शिवाजीच आहे.
फिर तो फिर वो असली शिवा कहाँ है?
<laughs> अरे म्हटलं ना, मी शिवाजीच आहे.
इसका जिरेटोप उतार के देखो. अगर ये शिवा है तो उसके सिर पर वो घाव का निशान होना चाहिए जो हमारे अब्बा जान के कत्ल के वक्त कृष्णाजी भास्कर की तलवार से हुआ था.
उतारो इसका जिरेटोप.
ए, हात तर लावून बघ. नाही बावट्यात हात निखळून काढला तर काशीदाच्या अवलाद नाही सांगणार.
काशीद?
होय, या जीवाला शिवा.
काशीद असं म्हणतात.
तो तो तुम हजाम हो.
होय, तुमची हजामत करायला आलो इथं बिन पाण्याची. <laughs>
बेवकूफ, तुझे ख्याल नहीं आया अपनी मौत का? क्या यहां से जिंदा वापिस जाओगे?
अरे सिद्ध्या, मरण तर पाठीला बांधूनच आलोय म्या. फक्त तुझ्या तलवारीनं ते सोडून घेणं बाकी आहे.
इतनी मिजाज,
अरे आहेच एवढी मिजाज. हा,
इतनी मगरूरी ठीक नहीं बंदे. अभी भी अभी भी वक्त है, झुक जा हमारे सामने.
अरे जा, शिवाजी कुणापुढे झुकला नाही आणि झुकणार बी नाही. मग तो खरा असला तरी आणि सोंगातला असला तरी बी.
अगर कोई जागीर मिल जाए तो भी हम तुम्हें देंगे, हम तुम्हें देंगे. बता बताओ शिवा कहाँ है?
ए सिद्ध्या, शिवाजी राजा म्हण, शिवाजी राजा राजा आमच्या काळजात आहेत.
हाँ?
हिम्मत असेल तर घे काढून.
फिर हम भी देखते हैं कहां तक कहां तक भागेगा वो शिवा.
ए
राज शिवाजी राज, उसे तो हम उसे तो हम यूं पकड़ लेंगे.
ए सिद्ध्या, उंदराचा सापळा रचून फिरणाऱ्यांनी वाघाला पकडायची सपान बघायची नसतात. झंझावती वादळाला आणि सह्याद्रीच्या ठाण्या वाघाला पकडणं तुझ्या बाला बी जमायचं नाही. हा?
खामोश, मारे जाओगे.
ए, मरणाची भीती कोणाला लावतोस रे? हा, मरणाचं चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणार मावळं आम्ही. समोरचा ज्योतिबा आमचं कुलदैवत, ज्याच्या पालखीवर गुलाल खोबरं उधळावं तसं स्वराज्यासाठी पराण उधळू आम्ही. चारी पातशाह्यासनी मांडी खाली दाबून स्वराज्याचा भगवा फडकवणाऱ्या शिवाजी राजांची कापडं आहे ती माझ्या अंगावर. फक्त आई जिजाऊ पुढे झुकणारा जिरटोप आहे माझ्या माथ्यावर. आणि तुमच्यासारख्या महिषासुराचं निर्दालन करणाऱ्या आई भवानीची माळ आहे माझ्या गळ्यात. आणि काय पाहिजे रे? हा, या अंगावर बाळगलेल्या राजेपणाचा अपमान नाही होऊ देणार म्या. अरे मरताना मी शिवाजी राजा म्हणून मरणार आहे म्या. तोच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. तुम्ही तुम्ही दासींची पद भोगताय आणि आम्ही आम्ही पदाची दासी मानतोय.
खामोश!
ए! अरे अरे मागून काय वार करतोय? माझ्या राजाची कापड आहेत माझ्या अंगावर, तेव्हा हिंमत असेल तर समोर वार कर. अरे अरे सोंगातला शिवाजी बी तुझ्या पुढे झुकला नाही. हा राज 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 तुम्हाला दिलेला सबूत खरा केला. राज राज तुम्हासनी मानाचा मुजरा. अरे अरे राज राज.
क्या मराठे ऐसे होते?
होय होय, असेच असतात.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. वीर शिवा काशीद महाराज की. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, वीर शिवा काशीद महाराज की जय.
डी
भवानी.